मी रेश्मा अनिल शिंदे, राहणार मेडशिंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पांडुरंग आवताडे हे माझे वडील आहेत. तर अ, घटना अशी आहे की माझ्या वडिलांनी दोन हजार बारा साली समाधान भगवान वाळके, राहणार मेडशिंगी, यांना खुश खरेदी देऊन त्यांच्याकडून व्याजाने एक लाख रुपये उचलले होते आणि माझे सद आता सदर माझ्या वडिलांनी त्यांना व्याज व्याज आणि रक्कम परत केलेली आहे. तरी पण समाधान वाळके हा अ, जमीन माझ्या वडिलांना परत नावावर करून देत नाही. उलट त्यांनी अ, ट्रॅक्टर आणि अनोळखी दहा व्यक्ती आणि घरातील सहा व्यक्ती असे मिळून त्यांनी माझ्या वडिलांचे घर उद्ध्वस्त केले आहे. अ, घरातील सामानाची मोडतोड करून त्यांनी सामान रस्त्यावर फेकून दिलेलं आहे आणि तिथं माझ्या वडिलांचा कडबा होता, तो कडबाही रस्त्याला लावून तिकडं रस्त्याच्या कडेला ढकलून दिलेला आहे. ग- रानातील घास गवत नांगरून टाकलेलं आहे गुरांसाठी लावलेलं. तर अ, अशी नासधूस केलेली आहे. आता माझ्या वडिलांना राहायला घर नाही. तर अ, लवकरात लवकर समाधान वाळके यांच्यावर कारवाई करावी.
पांडुरंग भगवान अवताडे, राहणार मेडशिंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. समाधान भगवान वाळके <clears throat> यांच्याकडून एक लाख रुपये कर्ज मी उचललं होतं आणि त्यांना एक लाख एक एकर जमीन लिहून देऊन त्यांच्याकडून एक लाख रुपये कर्ज उचललं होतं. त्या कर्जाला दोन हजार बारा बारा साली कर्ज उचललं होतं. तर परंतु मी त्यांचं याज मुद्दल महिन्याला महिन्याला दिलेले आहे. तरी तरीसुद्धा त्यांनी माझ्या घरी येऊन, मी माझं घर रानातच आहे, त्या रानातल्या घरी येऊन मला भांडणतंटा करून माझे घर ट्रॅक्टरनं पाडून इसकटून दिलं. बाहेरच्या घरच्या सहा पाच सहा व्यक्ती आणि बाहेरची दहा माणसं अशी होती. ह्यांनी सगळं घर ती इसकटून रान नांगरून टाकलं. आम्ही अडवल्यानंतर मला मारहाण केली, मालकीणला मारलं, पोरीला मारलं. पुन्हा कडबं होतं पाचशे कडबं ते ढकलून दिलं सगळं. गॅस गव्हात होतं गव्हात होतं दहा गुंठ, ती पण नांगरून टाकलं. सगळं नांगरून टाकून भांडी कुंडी बाहेर फेकून दिली. भांडी सगळी फुटतूट झालेली आहे, भांडी फुटलेली आहे ते आणि सगळं. आता मला राहायला घरसुद्धा नाही.
काय करायचं? दुर्पाबाई भगवान अवताडे.
हं. मारलं माझ्या पोरासनीला ते सम्यानं, त्या अं, वाळक्यानं, भगवान वाळक्यानं सगळ्यांनी येऊन सगळ्याला मारलं. बाया आणून, पोरं आणून, ढकलून देऊन, उरावर बसून, अर्ध दाबून, चपल्या हाणल्या, बायासनीला हाणल्या, सगळ्याला मारलं. घरदार कुठून टाकलं पाक, रान लांगरून टाकलं माझं आहे म्हणून पाक. पाक तिनं काय राखलं नाही, दुष केला सगळा पाक. काय करायचं?
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.